नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत एका डिझायनर गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग. तर ब्लाऊजची तयार उंची आहे 13, त्यात 1 इंच मिळून आपल्याला 14 इंच घ्यायचं आहे. छातीची घडी आहे 8 इंच, त्यात 2 इंच मी शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. तर शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच आणि गळा रुंदी घ्यायची आहे 2.5 इंच आणि मुंडा घ्यायचा आहे 5.5 इंचावर. बघा 5.5 इंचावर घेऊन इथं मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता गळ्याची उंची टाकायची आहे. गळ्याची उंची आहे 10 इंच. गळ्याची उंची 10 इंच आहे. आडव्यामध्ये घ्यायचं आहे 2.5 इंच. बघा असा माप टाकून घ्यायचं आहे. तर गळ्याची उंची ही 10 आहे आणि गळा रुंदी 2.5 आहे. तर याला आपल्याला काय करायचं आहे, आता इथं गळ्याचं माप टाकायचं आहे. बघा गळ्याचं माप टाकून झालेलं आहे. गळ्याला आकार द्यायचा आहे. तर आपल्याला आकार कशा पद्धतीने द्यायचा आहे, तर या गळ्याचा इथं सेंटर घ्यायचा आहे आणि इथून आपल्याला बघा काय करायचं आहे, इथं ही सेंटर घेतलेलं आहे आणि इथं काय करायचं आहे, 3.5 इंचावर एक माप टाकायचं आहे. इथं आपल्याला आता गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. गळा तोच आहे पण याला डिझाईन वेगळी करायची आहे. बघा अशा पद्धतीने आपलं गळा आखून झालेला आहे. गळ्याला कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने गळ्याला आपण जसा आकार दिलेला आहे सेम त्याच पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने गळा कट करून झालेला आहे. तर मेन फॅब्रिकवर जशास तसं ठेवायचं आहे आणि हा गळा असा ठेवायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. थोडं मी अलीकडच्या साईडने कट केले. शिवून झाल्याच्या नंतर हा कपडा उरलेला आपल्याला कट करून टाकायचा आहे. खालचा कपडा हा बघा कसा ठेवलेला आहे. खालचा कपडा सव्वाशे आहे आणि त्यावर मी अस्तर ठेवलेला आहे. अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला शिवून घ्यायचा आहे. जिथं कोण आलेला आहे तिथं आपल्याला थोडंसं सुई खालीच ठेवून कपडा फिरवून घ्यायचा आहे. आणि जसा गळ्याला आकार दिलेला आहे सेम त्याच पद्धतीने शिवून घ्यायचा आहे.
जिथं कोणा आहे तिथं आपल्याला सुई खाली ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने हा गळा शिवून झालेला आहे. तर उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे. गळ्याच्या कडेने छोटे छोटे कट द्यायचे आहेत, असे पूर्णच गळ्याला कट देऊन घ्यायचे आहेत. कट देऊन झाल्याच्या नंतर गळा हा सवाशी करून घ्यायचा आहे. बघा असा अस्तर आतल्या साईडला टाकायचा आहे आणि कपडा हा मैत्रिणींनो गळ्याला वरून शिवून घ्यायचा आहे बरोबर. बघा जसा गळा आहे तसाच आपल्याला कपडा हाताने नीट प्रेस करायचा आहे आणि शिवून घ्यायचा आहे. तर आता साईडने आपल्याला अस्तरही जोडून घ्यायचं आहे बरोबर आणि उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे साईडने उरलेला. तर बघा अस्तरही जोडून झालं आणि कपडा कट करून झालं. तर पाठीतले आपल्याला टक्स टाकून घ्यायचे आहेत. टक्स मारून झाल्याच्या नंतर वरून आपल्याला पट्टी लावून घ्यायची आहे खाली पाटीत. त्यावर एक दाब टीप देऊन पट्टी आतल्या बाजूला मुडपून शिवून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. बघा अशा पद्धतीने पट्टी लावून झालेली आहे आणि गळा शिवून तयार झालेला आहे. गळ्याला लेस लावून घ्यायची आहे. तर मी वेलाची लेस घेतलेली आहे. तर जिथं कोना आहे त्या कोण्याच्या ठिकाणी आपल्याला लेस थोडीशी मुडपून घ्यायची आहे. जिथं जिथं कोना आहे तिथं आपल्याला लेस थोडीशी मुडपून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या गळ्याला आकार हा व्यवस्थित येणार आहे. तर बघा अशा पद्धतीने गळ्याला लेस लावून झालेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे आता इथं एक छोटासा चौकोनी कपडा घ्यायचा आहे आणि त्याची कळी तयार करायची आहे आणि ती कळी गळ्याच्या सेंटरमध्ये अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे. बघा किती छान कळी दिसत आहे इथं. तर मैत्रिणींनो कला ही आपल्या हातातच असते. तर आता अनेक वेळेस मी खालच्या साईडने एक लेसची डिझाईन करून दाखवणार आहे. तर ती लेस आहे फ्रिलची लेस आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला ही फ्रिलची लेस लावून घ्यायची आहे व्यवस्थित असं. जसा मी आकार दिलेला आहे सेम त्याच्यावरूनच आपल्याला लेस लावून घ्यायची आहे, कारण गळ्याच्या सेंटरला बघा खालच्या साईडला एक डिझाईन तयार होणार आहे. तिथंही दोन्ही साईडला दोन पाकळ्या तयार झालेत. बघा अशा पद्धतीने ही डिझाईन तयार होणार आहे. तर या लेसवर अनेक वेळेस टीप टाकून घ्यायची आहे. लेस लावून झाल्याच्या नंतर एक त्या कळीच्या वर आपल्याला छोटासा पॅच लावून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो गळ्याची डिझाईन कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. ब्लाउज डिझाईन आवडल्यास लाईक करा, शेअर करा.